मी प्रशांत खोसे, तुम्ही पाहताय महाराष्ट्र BREAKING NEWS. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेचे बिगुल वाजलेले आहेत. यातच सर्वात महत्त्वाचं म्हणजे धाराशिव जिल्हा परिषद आरक्षण सोडत आज म्हणजेच 13 तारखेला होणार आहे. या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण करणार आहोत की जिल्हा परिषदच्या निवडणुकीचे आरक्षण सोडत कशा पद्धतीने होणार आहे आणि 13/10/2025 म्हणजेच 11 वाजता उद्या धाराशिव येथे जिल्हा परिषद जे सदस्य असणार आहेत त्यांचे आरक्षण सोडत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत की जिल्हा परिषद आरक्षण सोडत कुठल्या पद्धतीने होणार आहे. तुम्ही पाहिलंच असेल, गेल्या एक महिन्यापूर्वीच महिला अध्यक्ष जिल्हा परिषद महिला अध्यक्षासाठी आरक्षण जागा सुटलेली आहे. याचा विचार केला तर आपण आज पाहणार आहोत संपूर्ण घटकांचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की जिल्हा परिषद धाराशिव 2025ची निवडणूक ही 55 सदस्य असणार आहेत. या 55 सदस्य असणाऱ्यामध्ये 28 स्त्रियांचा समावेश म्हणजे जिल्हा परिषदेचा सदस्य असणार आहेत. अनुजाती यांचा विचार केला तर एकूण 9 जागा सुटणार आहेत, त्याच्यामध्ये 5 स्त्रिया असणार आहेत. अनुसूचित जमाती यांचा विचार केला तर त्यांना एक जागा आहे आणि नागरिकांचा मागासवर्ग प्रवाह म्हणजेच OBC समाजाला 14 जागा दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये 7 स्त्रिया ह्या जिल्हा परिषदेच्या सदस्य असणार आहेत. या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वसाधारणमध्ये 31 जागा ह्या सुटणार आहेत, त्याच्यामध्ये 16 स्त्रिया ह्या जिल्हा परिषदेचे सदस्य असणार आहेत. या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर धाराशिव जिल्हा परिषदमध्येच एकूण म्हणजेच 55 चिठ्ठ्या तयार करण्यात येणार आहेत. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनुसूचित जाती यांच्यासाठी ऑलरेडी 9 जागा आरक्षित केलेल्या आहेत. यामध्ये तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ हे जिल्हा परिषद विभागाची जी आहे तिथे अनुसूचित जाती यांना पडलेली आहे. धाराशिवमध्ये वडगाव सिस हे एक जागा आहे, कळंबमधील डिस्कळ, धाराशिवमधील सांजा, कळंबमधील येरमाळा, तुळजापूरमधील काक्रंबा, कळंबमधील खामसवाडी, लोहारामधील सांतूर, तुळजापूरमधील शहापूर अशा ज्या 9 जागा आहेत ते अनुसूचित जाती यांना ऑलरेडी आरक्षित झालेल्या आहेत. आणि याच गोष्टीचा विचार केल्यानंतर अनुसूचित जमातीला जी जागा आहे ती धाराशिवमधील ढोकी विभागाला पडलेली आहे. त्याच्यामुळे ऑलरेडी 10 ज्या जागा आहेत 55 पैकी त्या आरक्षित त्यातल्या 10 जागा झालेल्या आहेत. आणि 13 तारखेला म्हणजेच उद्याच्यालाच 45 ज्या जागा आहेत जिल्हा परिषदेच्या तिथे आरक्षण सोडत होणार आहे. ही कशा पद्धतीने आरक्षण सोडत होणार आहे या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भूम तालुक्यातील ईट, भूम तालुक्यातील सुकटा आहे, पात्रोड आहे, वालवड आहे आणि आष्टा अशा पद्धतीने या ठिकाणी भूम तालुक्यातील जिल्हा परिषद विभागाची उद्या आरक्षण सोडत होणार आहे. वाशी तालुक्यातील पारगाव आहे, पारा आहे, तेरखेडा आहे. तर कळंब तालुक्यातील इटकूर, मंगरुळ, शिरोढोणा, नायगाव, मोहा आणि धाराशिवमधील पळसप, कोंड, तेर, येडशी, आंबेजवळगा, उपळामा, पडोळी, केशेगाव, बेंबळी अशा पद्धतीने धाराशिव जिल्ह्यातील विविध विभागांची उद्या आरक्षण सोडत होणार आहे. आणि याच गोष्टीचा विचार केला तर परांडामध्ये शेळगाव आहे, परांड्यामध्ये अनाळा आहे, परांड्यामधील जवळा नी आहे, परांड्यामध्ये ढोंजा आहे, लोणी आहे. या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की ज्या लोहारा तालुक्यातील अनेक मानकी, जेवळी, कवटा, बळसूर, कुरोडी अशा विविध पद्धतीने ज्या जागा आहेत त्यांची उद्या आरक्षण सोडत येणार आहे. आणि या आरक्षण सोडत होण्यासाठी संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील इच्छुक असतील किंवा राजकारणातील लोकांना आतुरता झालेली आहे की कधी या निवडणुकीचे आरक्षण सोडत होते आणि जे निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, जे निवडणुकीसाठी लढण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी उद्याचा महत्त्वाचा दिवस असणार आहे. हा उद्या आपण लवकरात लवकर ज्या पद्धतीने आरक्षणाची सोडत होईल त्याच टायमामध्ये तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्या प्रभागाला किंवा कुठल्या जिल्हा परिषदला जागा सुटते हे महत्त्वाचं असणार आहे. कारण याच्यामध्ये स्त्रिया असतील, अनुसूचित जमात, OBC समाज असेल, या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येते की उद्या सर्व जे इच्छुक असतील त्यांची धाकधूक.